आज हमारा मूली पूजन हुआ है और हमारा 16वां गलित हंगाम का शुभारंभ हुआ है। और इसी के साथ हमने जो लक्ष्य रखा 8 लाख गन्ना क्रश करने के लिए, उस लक्ष्य के उपलक्ष्य में हमने जो पिछले सीज़न में जो जो प्रॉब्लम थे वो सब सॉर्ट आउट किया है और अभी आज की तारीख में हम पूरी तरह रेडी हैं। और जैसे कि 27-28 को हमें अपना सीज़न चालू करना है और इसके लिए सारे जो भी कृषि से लोग हैं, जो भी किसान लोग हैं, उन सबसे निवेदन है कि वो हमें सारा गन्ना हमको सहयोग करे गन्ने से और हमारे 8 लाख गन्ना का लक्ष्य पूरा हो। हमें 6500 टन जो पर डे है वो लक्ष्य पूरा करना पड़ेगा। उसके लिए कोई ब्रेकडाउन ना हो और अगर जो भी हमारा प्रिवेंटिव मेंटेनेंस का शेड्यूल है उसको भी मेंटेन करना होगा। 6500 का लक्ष्य उसी हिसाब से हमने प्रोजेक्ट भी लगाया है, उसी हिसाब से हमने सारे मशीनों को मतलब नवीकरण किया हुआ है। तो हमें 6500 टन पर डे अचीव करना है। साथ में सबका सहयोग चाहिए 8 लाख गन्ना क्रश करने के लिए। धन्यवाद।
लोकल वाहन आहेत ते आहेत 255 वाहन आमची बीडची टोळी असणार आहे, पण इथली वाहनवाले हे जवळजवळ 500च्या वरती हाच आकडा गेला आहे, 530च्या वरती जवळजवळ 87 ते 90 वाहनं आपली ही ट्रॅक्टर कार्टिंग जवळजवळ ऊस आणण्यासाठी झालेली आहेत आणि 8 तुडणी यंत्र या ठिकाणी आपल्याला करार झालेले आहेत. आणि सगळी आता जर आपण माहिती घेतली 20-25 टोळ्या सुद्धा आलेल्या आहेत आणि बरीच दिवाळीमुळं बरीच मालकं आता आपली यंत्रणा आणण्यासाठी किंवा लेबर आणण्यासाठी हे गेलेले आहेत. आमची मंडळी जी आहेत, आमचे सर्व केन टीम आहे, सतत त्यांच्या फॉलोअपमध्ये आहे आणि सर्व यंत्रणा हजर राहण्याची या ठिकाणी मोठी त्या ठिकाणी म्हणजे कुठलीही यंत्रणा आपली कमी पडेल असं काय वाटत नाही. लक्ष्मी टेम्पलचा जर आपण केन यार्ड बघितला त्याच्यासाठी सुद्धा मॅनेजमेंटने 20 लाख खर्च करून आपला तो यार्ड पूर्ण प्लेन करून त्या ठिकाणी जवळजवळ 150 ते 200 वाहनं बसण्याची क्षमता असलेला यार्ड त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे आपण या हंगामाला सामोरं जाण्यासाठी यंत्रसामुग्री आहे, त्याचं जे दुरुस्ती देखभाल दुरुस्ती आहे ती सुद्धा मोठ्या ह्याने केलेली आहे. सगळ्यांचं मत आहे 27-28 तारखेपर्यंत आपला हंगाम हा चालू झाला पाहिजे. जरी पावसाच्यामुळे थोडा व्यत्यय आला असला तरी मला वाटतं 2-3 दिवसात हे बऱ्यापैकी हे यावर्षी 8 लाख प्लस गाळप व्हावं, माझ्यामध्ये पोलिन केन चांगला मिळून रिकव्हरी सुद्धा चांगली उच्चांकी व्हावी आणि सर्व रेकॉर्ड ब्रेक व्हावेत अशीच मी आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो.
8 लाखाचा टार्गेट अचीव करायचा आहे आणि 8 लाख टार्गेट अचीव करायचं जर असेल तर आपल्याला सर्वांनी एकत्रितरित्या आपल्याला एक काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये असेल जोडीदार असेल, वाहतूकदार असेल, त्यानंतर आपले सगळे ऑफिसर असतील किंवा आपले सर्व कामगार बंधू असेल, सगळ्यांनी एका हातात हात घालून आपल्याला हा 8 लाखाचं जे उद्दिष्ट आहे ते आपल्याला साध्य करायचं आहे. आणि त्या साध्य करण्यासाठी आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं रात्रीचा दिवस करूया आणि आपल्याला हा 8 लाखाचा उद्देश साहेबांच्या दिले.
चल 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 चल. गावला. याला आलाय.